चला आज आपण काय बनवणार आहे, कतला माशाचं गावाकडच्या पद्धतीनं केलेलं ताज्या वाटणातलं झणझणीत कालवण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे माशाचं कालवण, जे की आपलं कतला मासा म्हणतात त्या माशाचं मी आज कालवण करणार आहे. एकदम सोप्या पद्धतीनं आजी आपली करत होती, आजी आई वगैरे त्यांच्या पद्धतीनं आपण करणार आहे. तर हे आपण एक किलो कतला मासा घेतलेला आहे आणि छान ह्याला स्वच्छ पाण्याने दोन चार पाण्याने धुवून हळद मीठ आणि लिंबू लावून एक तासभर मुरत ठेवलेला आहे. तर हे तोंड काय कोणी आमच्यात खात नाही, पण म्हणतात की माशाच्या कालवणाची चव ह्याच्यामुळे एकदम छान येते, त्याच्यामुळे हे टाकायचं. माझी आजी सांगायचे की माशाच्या तोंडामुळे कालवण एकदम चविष्ट होतं, त्याच्यामुळे मी हे टाकणार आहे. तर हे आपण आता हळद मीठ लावून घेतलेलं आहे. तर अगोदर ह्याला मी ताजा मसाला करणार आहे. तर चला आपण मसाला भाजून घेऊ. तर लोखंडी तव्यावर आपण मसाला भाजून घेणार आहे. तर थोडेसे खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे मी, असं कट करून घेतलेला आहे. हा आपण अगोदर भाजून घेऊ. एकदम सिंपल आणि एकदम कमी ह्याच्यामध्ये साहित्यामध्ये आपण करणार आहे. आपले आजी लोक वगैरे गावाकडे बनवत होते बघा, त्या पद्धतीनं करायचंय. एकदम खमंग असं होतं. आणि असं म्हणतात की माशाचं कालवण रात्री करून ठेवायचं आणि उद्या सकाळी खायचं, खूप छान चव येते म्हणे. पण आता कुणाला वेळ असतो, एकदम मस्त केलं की लगेचच गरमागरम ज्वारीची भाकरी याच्यासोबत एकदम मस्त हे कालवण, रश्श्याचं कालवण करणार आहे. तर आपण आता करून घेऊ. तो खोबरं चांगलं तांबूस रंगावर मी भाजून घेते. तर आपलं आता खोबरं भाजून झालंय. आता याच्यामध्येच लगेचच एक मीडियम साईजचा एक कांदा मी उभा कापून घेतलेला आहे, तो आपण भाजून घेणार आहे. आणि आता हे खोबरं साईडला आपण काढून घेऊ, थंड होतंय तोपर्यंत. आणि मोठा गॅस करून आपल्याला त्याला पण चांगलं तांबूस कलरवर भाजून घेणार आहे. थोडंसं भाजत आलं की थोडी तेलाची धार टाकून छान भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून घेते.
आता कांदा आपला छान भाजून झालेला आहे, तर थोडंसं साईडला ठेवून घेऊ, म्हणजे थोडाफार राहिलेला तो पण भाजला जात आहे. आणि आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण एक चमचे धने आहेत, तीन लवंग आणि तीन मिरे हे टाकून घेणार आहे. आणि अर्धा चमचा आपण जिरे टाकणार आहे याच्यामध्ये. आणि ह्याला पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये टाकू तेजपत्ता, दोन तेजपत्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि थोडंसं काळं फूल आणि किंचित आपल्याला आणखी तेल टाकायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे धने जिरे भाजते वेळेस, कारण लगेच करपलं जातं ना. काढून घेऊ आता हे पण आपण साईडला. आणि नंतर हे आपण लाल मिरची टाकणार आहे याच्यात आणि हे पण चांगलं भाजून घेणार आहे. तिखटवाली मिरची आहे, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाका. ही खूप तिखट मिरची आहे. थोडंसं आपण तेल टाकले, छान भाजली जाईल. आणि ही पण आता मिरची काढून घेते. तर हे झालं आपलं पूर्ण मसाला ताजा वाटण. तर हे आपल्याला जरा थंड झालं की आपण ह्याला वाटून घेणार आहे छान एकदम बारीक मिक्सरमध्ये. पाट्यावर वगैरे वाटलं तर आणखी छान. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण टाकणार आहे एक हिरवी मिरची टाकते चवीपुरती. थोडंसं एक इंच आल्याचा तुकडा मी कापून घेतलेला आहे, हे एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या टाकू आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे आणि ह्याला छान वाटून घेणार आहे.
हे अशा प्रकारे आपला हे छान मसाला वाटून तयार झाला आहे ताजा. तर आता आपण करू आता कालवण. तर आता हे जे आपण आलं लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलं होतं ते टाकून घेऊ आपण आणि छान ह्याला परतून घेऊ. कच्चेपणाचा याचा वास जाईपर्यंत. थोडीशी हळद टाकून घेतली, जरा कलर थोडासा उचलून येण्यासाठी. माशाला लावते वेळेस आपण लावलेलंच होतं, पण तरी पण थोडीशी टाकली आहे मी. आणि आता टाकून देऊ आपण हा वाटलेला मसाला. आणि मंडळी, आमच्या चॅनलचे खास काळा तिखट, काळा मसाला, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, येसूर मसाला हे जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे व्हॉट्सॲपचा, त्याच्यावरती ऑर्डर करा. हाय म्हणून मेसेज करा आणि ऑर्डर करा, घरपोच मिळून जातील आठ दिवसात. आठ दिवसात मी ताजे मिरच्या आणून कांडपून मसाला कुटून नंतर परत पाठवते सगळीकडे. आणि स्क्रीनवर पण मी व्हॉट्सॲपचा नंबर देते, ज्यावेळेस आपला व्हिडिओ चालू असतो ना त्यावेळेला. तर आता छान आता परतून घेऊ आपण याला. थोडंसं जरा पाणी टाकते म्हणजे जळणार नाही मसाला. छान आपला मसाला आता परतून झालेला आहे, तेल आपलं सेपरेट झालेलं आहे. तर आता याच्यात आता पाणी टाकून घेऊ आपण. मी एक तांब्या भरून पूर्ण पाणी टाकलेलं आहे याच्यात, कारण मला तेवढाच रस्सा करायचा आहे. आणि याला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला आता. तर छान उकळी आली, मग मस्त कलर आलाय छान. आता हे जरी आता पातळ दिसत असलं ना रस्सा, तरी आता थोड्या वेळानंतर जरा थोडंसं घट्ट होतो. ते या वेळेला आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. हे माशाचे पीस टाकून घेणार आहे. आणि तुम्हाला जर माझे चिकन, मटन, मासे यांचे जर रेसिपी ऑर्डर करायचे असतील आणि तुम्ही जर अंबेजोगाईच्या जवळचे असाल, एक पाच दहा किलोमीटरच्या आतले, तर तुम्ही ऑर्डर करू शकता किलोच्या प्रमाणामध्ये. तुम्हाला चिकन बिर्याणी, दम बिर्याणी, साधी बिर्याणी, नंतर हे आपलं चि मटणाचं कालवण, चिकन रस्सा, हे सगळं काही तुम्हाला मिळून जाईल, पण किलोच्या प्रमाणामध्ये करा. तर आता ह्याला आपल्याला हलवायचं नाही, उकळी येऊ द्यायची आपल्याला एक छान ह्याला.
बघा कलर किती सुंदर आलाय. सुरुवातीला कसा दिसत होता कलर, पण आता बघा किती छान आलाय. आता एकदम सावकाश आपल्याला उकळी यायला लागल्यानंतर सगळे हे मासे आपल्याला मध्ये असं बुडवून घ्यायचे, म्हणजे हे सगळे पीस आपले शिजले जातील. मला रस्सा कमी करायचा आहे, त्याच्यामुळे हे मासे बुडलेले नाहीत. रस्सा जास्त केल्यानंतर ॲटोमॅटिक बुडतातच हे, परंतु शक्यतो खूप कमी हलवायचं याला, जास्त हलवायचंच नाही. फक्त एक उकळी आली की आपल्याला गॅस बंद झाला, आपलं माशाचं कालवण तयार. हे बघा अशी उकळी येऊ द्यायची. कलर पण कसं छान लगेच चेंज झालाय माशांचा, एकदम असे गच्च पीस झाले एकदम. तर आता आपण गॅस बंद करू आणि एक पाच मिनिटं आपण ह्या याच्यातच असं ठेवून खायला घेणार आहे. त्यावेळेला ताट करून दाखवते तुम्हाला. तर बघा आपलं हे मस्तपैकी माशाचं कालवण एकदम ताज्या वाटणातलं ताज्या मसाल्यातलं तयार झालं आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रे रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.